नमस्कार, मी बाबा बेलापूरकर. आपण पाहत आहात Ekjut Maharashtra News. मित्रांनो, पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस उर्दू महिन्याप्रमाणे बारा रब्बीउल अव्वल हिजरी पंधराशे या दिवशी ईद मिलादुन्नबी साजरी करण्यात आली. त्याचाच एक भाग म्हणून शेवगाव शहरामध्ये एक अनोख्या पद्धतीने ईद ईद मिलादुन्नबी म्हणजेच मोहम्मद पैगंबर साहेबांचा जन्मदिवस साजरा करण्यात आला. तो असा, उम्मीद सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष वसीमभाई मुजावर आणि सचिव शफीक पिंजारी यांनी उचल फाउंडेशनतर्फे चालवले जाणारे अनाथ आश्रम, अनाथालय येथे जाऊन मोहम्मद पैगंबर साहेबांची जयंती साजरी केली. त्यांनी यावेळेस अनाथ मुलांना फळांचे वाटप केले. केळी, सफरचंद, मोसंबी ह्या फळांचे त्यांनी वाटप केले आणि त्यांच्या समवेत महम्मद मोहम्मद पैगंबर साहेबांना आदरांजली म्हणून एक अनोख्या पद्धतीने त्यांची जयंती साजरी केली. यामध्ये त्यांच्या समवेत छोटेखानी कार्यक्रमामध्ये उचल फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर संजय लड्डा, उम्मीद सोशल फाउंडेशनचे सचिव शफीक भाई पिंजारी, तसेच बब्बू मुजावर, अस्लम शेख, आरेज पठाण, मुंतजिन मुजावर, जुनेद मुजावर, अल्फैज शेख आदी सामाजिक क्षेत्रामध्ये अग्रेसर असणारे नागरिक आणि आसपासचे ग्रामस्थ उपस्थित होते. या कार्यक्रमात उचल फाउंडेशनचे व्यवस्थापक सचिन खेडकर सरांनी उपस्थितांचे आभार मानले आणि हा कार्यक्रम अशाच पद्धतीने नागरिकांनी करून अनाथ मुलांना या माध्यमातून विविध शालेय पाठ्यपुस्तकांचे वितरण करावे तसेच अन्नदान करावे असेही आवाहन केले. मित्रांनो, या कार्यक्रमामध्ये हजरत मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या जीवनावर मान्यवरांनी आपल्या भाषणातून प्रकाश टाकला. त्याचा काही भाग आम्ही आपणापुढे सादर करत आहोत.
मोहम्मद पैगंबर साहब यांचा जन्मदिवस म्हणून पूर्ण जगात साजरा करण्यात येतो. की त्या निमित्ताने आम्ही उच्चल फाउंडेशनला भेट देऊ राहिलो. की इथं जे मुलं आहे हे पण गरीब घरातले, कोणी अनाथ, कोणी ज्याची कंडिशन नाही, असे लोक इथं इथं येऊन पोरं आणि मुलं इथं राहू राहिले. आमचे पैगंबर साहेब पण जेव्हा जे जन्माच्या येण्याच्या आधी त्यांची वडिलांची मृत्यू झाली होती. जेव्हा ते सहा महिन्याचे होते तेव्हा त्यांची आईची मृत्यू झाली. जेव्हा ते आठ वर्षाचे होते नंतर त्यांच्या आजोबांनी त्यांचं पालन पोषण केलं. आठ वर्षानंतर आठ वर्ष जेव्हा झाले तेव्हा त्यांचे आजोबाचा पण मृत्यू झाला. नंतर त्यां-, त्यांचं जे पालन पोषण त्यांच्या काकांनी केलं. मग त्यांनी बी जे जसे ते अनाथ होते तसे त्यांनी ते अनाथ मुलांना बी सांभाळलं आणि नंतर ते त्यांनी बी त्यांना एक शिक्षा दिली. तर तुम्ही जे त्यांच्या संग अनुयायी होते त्यांना साहबा म्हणते, तर त्यांना बी शिक्षा दिली की तुम्ही बी अनाथ लोकांना सांभाळणं. कारण त्यावेळची जी कंडिशन होती का एकदम असे म्हणजे गोरगरिबांना और अनाथ लोकांना म्हणजे एकदम तुच्छ नजरेने पाहत होते. जेव्हा हे होत गेलं असं तर नंतर जे लहान अनाथ मुलातूनच काही नंतर असे लोक तयार झाले की त्या प्रेरणेतून का अनाथ मुलाचा बी जे इथं संगोपन करू राहिले. तर ह्या उद्देशाने उच्च आमचं जे फाउंडेशन आहे उम्मीद सोशल फाउंडेशन, तर ह्या कारणास्तव आम्ही इथं आलो. तर आम्ही बी जे इथं तुमच्या सुखादुःखात सामील आहे. त्याचे आम्ही काही फळं काही खाऊ आणलं होतं, तर त्या निमित्ताने आम्ही जयंती साजरी करू राहिलो. माझे दोन शब्द संपवतो. जय महाराष्ट्र.
सर्वांना गणेश अ, उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आज अ, मोहम्मद पैगंबर जयंती आहे. आज ह्या अ, मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त आम्ही अ, उम्मीद सोशल फाउंडेशनच्या वतीने एक छोटासा कार्यक्रम आपण अ, उच्चल फाउंडेशनला ठेवलेला आहे. मित्रांनो, अ, मोहम्मद पैगंबर जयंती म्हणजे काय? सगळ्यात पहिले आपल्याला मोहम्मद पैगंबर काय हे समजून घ्यावं लागेल. पैगंबर म्हणजे जगाच्या कल्याणासाठी परमेश्वराने पाठवलेले दूत, देवाने पाठवले, अल्लाने पाठवलेला दूत, त्याला पैगंबर म्हणतात. अल्लाह तालाने कुराणामध्ये अध्याय नंबर एकवीस आणि श्लोक नंबर एकशे सात याच्यामध्ये अल्लाने सांगितलं की ए मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, आम्ही तुम्हाला मानवतेच्या कल्याणासाठी जगामध्ये पाठवलेलं आहे. कशासाठी पाठवलं आहे? जगामध्ये मानवतेच्या कल्याणासाठी पाठवलेलं आहे. आता आपल्याला मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम समजावं लागतील काय आहेत पैगंबर. फक्त एका समाजासाठी नाही आहे. आज काय झालं, एका समाजाच्या चौकटीतच पैगंबरला समजलं जातं, पण पैगंबर मानव मा ब्रह्मांडाच्या मानवाच्या दृष्टीने पैगंबराला अल्लाह तालाने पाठवलेलं आहे त्यांच्या कल्याणासाठी. ते पैगंबर जे आहेत ते पैगंबराच्या आदर्शाने जगामध्ये अनेक देशामध्ये जे महापुरुष झाले त्यांनी आदर्श घेऊन हे महापुरुष झाले पैगंबरांचे. आता पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांनी जगाला काय संदेश दिले, तर त्यांची आपण जीवन जर बघितलं तर त्यांचं जीवन असं होतं की त्यांचं जीवन जर आपण बघितलं, त्याचा जर अभ्यास केला त्यांच्या जीवनावरचा, तर त्यांनी सगळ्यात पहिले स्त्री भ्रूण हत्या जी आहे ते पाप आहे हे जगामध्ये सांगितलं. का बेटी बचाव आणि बेटी पढाव आपण जो म्हणतो ना, ते सगळ्यात पहिले मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लमनी सांगितलं. म्हणजे पंधराशे वर्षापूर्वी सांगितलं का अरबच्या त्या ज्या जी जी ती भूमी होती अरबची, त्या भूमीमध्ये जे अरबी लोक होते हे लोक खूप अज्ञानी होते, यांना काही ज्ञान नव्हतं. त्यावेळेस आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लमनी त्यांना त्यावेळेस सांगितलं का बा स्त्री स्त्री भ्रूण हत्या जी आहे ती पाप आहे, स्त्री शिकवली पाहिजे आणि स्त्रीला जी आहे तर त्याला आपल्या जी आपली जी संपत्ती आहे त्याच्यात वाटा दिला पाहिजे. त्याच्यासाठी आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लमनी काय केलं, सर्वप्रथम त्यां त्यांनी जे आहेत पैगंबर साहेबांनी वया वयाच्या चाळीस वर्षाच्या स्त्रीबरोबर, म्हणजे विधवा स्त्रीला त्यावेळेस काय होतं, म्हणजे काही स्थान नव्हतं, स्त्रियांना स्थानच नव्हतं. पण आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लमनी त्या विधवा स्त्रीबरोबर लग्न करून चाळीस वर्षाच्या, त्यांचं वय पंचवीस वर्ष, हे त्यांनी जगाला आदर्श दिला आणि स्त्रीचं स्थान काय केलं, उंचवलं. तर अशा त्या थोर मानवाची आज काय जन्म जन्मदिवस आहे, म्हणून याला आज कोरोना दिवस म्हणतात. तर या दिवसानिमित्त आम्ही आपण जे येतं आम्ही आपण म्हणजे मानव कल्याणासाठी आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लमनी जे संदेश दिला आहे त्याचंच पालन आम्ही या ठिकाणी करण्यासाठी आलेलो आहोत. काही फळ फ्रूट आम्ही घेऊन आलेलो आहे आणि आम्ही तुमच्यासोबत ही पैगंबर साहेबाची जयंती आहे ही तुमच्यासोबत आम्ही साजरी करण्याचं ठरवलं होतं आणि आज तो दिवस आम आम्हाला निश्चित झाला उच्चल फाउंडेशनच्याद्वारे. त्याच्यामुळं मी जे दोन शब्द सांग सांगितले ते थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रत्येक वेळी आता ठीक आहे, आपल्याकडं दोन तीन मुस्लिम मुलं आहेत, त्यामुळं समजा आपल्याला त्यांचे काही सणवार माहीत होतात, पण प्रत्येक सणाला आपण ईद म्हणून ओळखत असलो तर प्रत्येक ईदचं जे वेगवेगळं महत्त्व आहे, त्यातल्या आजचं जे ईद आहे तर ते करुणा दिवस आणि त्या करुणा दिवसाच्या माध्यमातून यतीमखाना आणि यतीम मुलांसाठी जे काही कार्य केलं जातं आणि जे पैगंबर साहेबांनी जे काम केलेलं आहे त्या कामाचं विश्लेषण भाईंनी अगदी त्या पूर्णपणे आपल्याला करून दिलेलं आहे. त्यामुळे या दिवसाचं महत्त्व खऱ्या अर्थाने आपल्याला कळलंय. पाठीमागं त्यांच्या उपक्रमांतर्गत एक व्याख्यानमाला सुधारणे यांच्या व्याख्यानातून सुद्धा खूप काही गोष्टी खरं तर आपल्याला पहिल्यांदाच ऐकायला आणि शिकायला मिळाल्या की ज्या गोष्टी सहजासहजी कुठं वाचनात पण येत नाही. सध्या फेसबुक आणि व्हॉट्सअपचा जमाना आहे ज्यात एक वेगळंच काहीतरी चालू आहे आणि त्यात मी आणि समोरचा माणूस नक्की काय विचार करतोय हे सुद्धा कळायला मार्ग नाही आणि त्यातून होणारे गैरसमज आणि त्या गैरसमजाच्या प्रवृत्तीतून आज शेवगावमध्ये पाठीमागे जसं झालं अगदी दंगल असेल, इतर गोष्टी असतील, आज हा समाज वेगळा आणि आपला आपण जे वैचारिक मतभेद विसरून आपण जे काही एकत्रित येत आहोत आणि खरं हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक जे आहे ते अगदी बोधेगावच्या यात्रेपासून तर शेवगावला खूप पूर्वीपासून आपण सगळे हिंदू मुस्लिम अनेक सण आपण एकत्रित साजरे करत आहोत. आपल्याला तसंच हा सुद्धा ईदचा जो सण आहे हा सर्व सर्वांनी मिळून इथं साजरा करण्याचा ठरवला. खरं तर त्याबद्दल आम्ही तुमचे खूप खूप आभारी आहोत. तुम्ही वे वेळोवेळी प्रत्येक वेळी अगदी इथं हे ओपन शेड होतं त्यावेळेस सुद्धा भाईंनी इथं घुले पाटलांचा वाढदिवस संतोष भाऊंच्या माध्यमातून इथं केला होता आणि त्यावेळेस त्यांचा सदोतीसावा वाढदिवस त्या निमित्ताने सदोतीस हजारची देणगी त्यावेळी आपल्याला त्यांनी त्यांच्या मित्रांच्या माध्यमातून दिलेली होती. शैक्षणिक मदत म्हणून वह्या पेन पुस्तक कायम त्यांच्याकडून आपल्याला मिळत असतं. त्याचप्रमाणे आजही या ईदच्या स्वरूपात त्यांनी फळं वगैरे मुलांसाठी वाटपाचा कार्यक्रम ठेवला, त्याबद्दल आणि त्या त्यांच्या सर्व तुमच्या परिवाराबद्दल मी कृतज्ञ आहे. थांबतो, धन्यवाद.
मोठ्या उदार भावनेने आणि मोठ्या मनाने ते आपल्याला इथं मदत करण्याच्या हेतूने इथं आलेले आहेत. दरवेळी आपण जेव्हा संध्याकाळी गप्पा मारतो त्यावेळी धर्माबद्दल तुम्हाला सांगितलं जातं की सगळे धर्म हे एकच आहे, मानवता हाच खरा धर्म आहे. आणि प्रत्येक प्रेषिताने, तो कोणताही धर्म असो, हिंदू असो, मुस्लिम असो, ख्रिश्चन असो, सर्व प्रेषितांनी तेच सांगितलेलं आहे. मूळ उद्देश तो आहे. नंतर आपण माणसाने ज्याच्या त्याच्या स्वार्थाने आणि मध्यस्थानी बदलत बदलत गेले आणि त्याच्यातून आजचा जो व्याभिचार धर्माच्या बाबतीत झाला आहे तो घडलेला आहे आणि तो होऊ नये. तुम्ही किमान येणारी पुढच्या पिढीमध्ये हे विषारी बीज रोवले जाऊ नये म्हणून अशा प्रकारचे कार्यक्रम होणं फार गरजेचं आहे, बरोबर. तर प्रेषितांनी जे काय सांगितलंय, प्रत्येक धर्माच्या प्रेषितांनी जे सांगितलंय की सद्भावना, अं, सगळ्या जे चांगले शिकवण दिलेलं आहे, बंधुत्वाची शिकवण दिलेली आहे, ती मिळणं गरजेचं आहे आणि तो संदेश आपल्यापर्यंत पोहोचणं फार गरजेचं आहे. आज या निमित्ताने ते सर्व आले, अं, तर त्यांच्या सगळ्या मनापासून मी आभार मानतो. असंच वेळोवेळी तुम्ही सर्वजण येत जा. धन्यवाद.